आपण पाहत आहोत SN news.
76 ग्रामपंचायती 2025 ते 30 या कालावधीत ज्या ग्रामपंचायत निवडणूक होणार आहे त्या सरपंच पदाचा आरक्षणाचा कार्यक्रम आता शांततेत पार पडला.
थोडं वर घ्या.
या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि मीडियाने जे सहकार्य केलं त्याबद्दल प्रशासनाच्या वतीने मी पहिल्यांदा त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक आभार मानतो. एकूण 76 ग्रामपंचायतीपैकी 16 ह्या नागरिकां अनुसूचित जातीसाठी राखीव होते, त्यातल्या 8 महिलांसाठी आणि 8 अनुसूचित जातीसाठी. अनुसूचित जातीसाठी एकच जागा होती, ती महिलांसाठी दायटी ग्रामपंचायतीत आलेली आहे. एकूण 21 जागा या नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आल्या होत्या, त्यापैकी 10 जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला आणि 11 जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आल्या आणि राहिलेल्या 38 जागा या सर्वसाधारण प्रवर्गासाठी होत्या, त्यातल्या 19 जागा सर्वसाधारण महिला आणि 19 जागा सर्वसाधारणसाठी आरक्षित केलेल्या आहेत. थोड्या वेळात आम्ही सगळी ही माहिती सगळ्या त्यांना देतो. जे काय सहकार्य केलं मीडिया प्रशासन, इतर पोलीस प्रशासन आणि तालुक्यातील सर्व नागरिक यांचं मी पुनश्च आभार मानतो.